नमस्कार. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजेच स्कॉपचे मूल्यांकन, स्वयंमूल्यांकन चालू आहे आणि स्वयंमूल्यमापनामध्ये आपण जे मानकांची माहिती भरत आहोत, तर या मानकाची एखाद्या मानकाची माहिती भरल्यानंतर ती माहिती बदलता येते, ती कशा प्रकारे बदलायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. समजा इथं मानक क्रमांक दोन आहे आणि या मानक क्रमांक दोन मी ओपन केला आणि यापूर्वी मी मा यासाठी स्तर तीन निवडलेला आहे, पण सध्या माझ्याकडे स्तर चारचा पुरावा आहे किंवा स्तर दोनचा पुरावा आहे, तीनचा माझ्याकडे नाही आहे किंवा चुकीचा पुरावा वाटतो आहे, म्हणून मला स्तर बदलायचा असेल तर तो आपण स्तर बदलण्या कसा बदलायचा हे पाहूयात. तर यासाठी जो स्तर आपल्याला आता भरायचा आहे त्याची त्याच्या फोटोची किंवा त्याच्या पुराव्याची एक लिंक पहिल्यांदा तयार करून घ्या. ही तयार केलेली लिंक कॉपी करा आणि पुन्हा या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समजा स्तर कमी करायचा असेल तर आपण दोन सिलेक्ट करू शकता किंवा तीनऐवजी मला चार वाढवायचं असेल तर इथं आपण चार स्तर निवडू शकता. आणि इथं जी पूर्वीची जी लिंक आपण पेस्ट केलेली आहे, ही पूर्वीची पेस्ट केलेली लिंक आपल्याला डिलीट करायची आहे अशा प्रकारे. ही डिलीट केल्यानंतर आताची जी लिंक आहे ती आताची लिंक या ठिकाणी पेस्ट करा. आताची लिंक केल्यानंतर पुन्हा एकदा सबमिट करा. आता पुन्हा सबमिट केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आता मानक क्रमांक दोनला चौथा स्तर निवडला गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपण स्तर बदलण्यासाठी पूर्वीप्रमाणेच एक लिंक तयार करा त्या स्तरासाठी आवश्यक पुराव्यांची आणि ती या वेबसाईटवर येऊन जो स्तर आपल्याला बदलायचा आहे तो स्तर सिलेक्ट करून जुनी लिंक डिलीट मारून नवीन लिंक आपण पेस्ट करू शकतो. जोपर्यंत आपण फायनल सबमिशन करत नाही तोपर्यंत आपण आपले स्तर अशा प्रकारे बदलू शकतो. धन्यवाद.